सोशल मीडियाच्या माध्यमातून सामाजिक वातावरण खराब करण्याचा प्रयत्न करू नका, अजित पवार यांचं वक्तव्य. नुकसानग्रस्त घरांची केली पाहणी, आरोपींवर कठोर कारवाई करण्यात येणार. कायदा आणि नियम कोणी हातामध्ये घेण्याचा प्रयत्न करू नये. निष्पाप लोकांच्या घराचं नुकसान केलंय. इथे राहणाऱ्या लोकांचा आणि अतिक्रमणाचा काही संबंध नव्हता. प्रशासनाच्या वतीने पन्नास हजारांची मदत केली आहे. संबंधितांवर योग्य ती कारवाई केली जाईल. संभाजीराजेंसोबत आम्ही बैठक लावायला तयार होतो. चर्चेतून मार्ग काढला जातो. छत्रपती शिवाजी महाराजांसोबत देखील सगळ्या जाती धर्माचे लोक होते. होता जीवा म्हणून वाचला शिवा. सरकार कसं काय जबाबदार? तुम्हाला तुमचं योग्य वाटतं. सोशल मीडियाच्या माध्यमातून वातावरण खराब करण्याचा प्रयत्न करू नका. गड किल्ल्यांचं संरक्षण झालं पाहिजे.
हम दरवाजे खिड़की सब तोड़े के बाद भी जंगल में अभी भागे, जान बचाने लिए के बरस बरस के, दो दो बरस के बच्चे आते थे.
दरवाजे तोडायला आले.
बहुत आदमी था.
साहेब, आम्ही जीव वाचवायसाठी गेलो फक्त. आमची मुलं होती बारकी बारकी त्या घरात.
त्यांचं बी काही हे नाही.
पोलीस लोग बहुत आते.
केलं, पण त्यांना बी ऐकण्याचे भार होतं, त्यामुळे आम्ही
पोलीस लोग ने भी बहुत सहकार करे.
बेचालीस घर का बर्बाद करे, बेचालीस घर को बर्बाद करे हो, गाड़ी घोड़ा सब.
पुलिस लोग
बंदोबस्त चांगला होता, त्यांनी चांगले सहकार्य केलं आम्हाला, पण ते कंट्रोल झालं नाही. आमची लहान लहान मुलं होती.
अकरा माणसं त्यांची ही झाली, काय करणार?
बेचालीस घर को बर्बाद करे
बहुत मदद करे हमारे को, पण बहुत लोग आते.
ऐसे बेचालीस घर को बर्बाद करे, कुछ भी नहीं रखे हमारे पास.
गाड़ी रखे नहीं, कुछ नहीं रखे.
आता तातडीची मदत तुम्हाला केलेली आहे.
मस्जिद.
त्या संदर्भात सगळे हा, काय?
आप पहले मेरा घर आप देखो.
काय?
मेरे घर को स्पोर्ट्स
काय घर? वहाँ जाएंगे ना.
जाएंगे,
तिथं राहताय, तिथं राहताय. ऐका ना, ऐका. जे कमर्शियल आहे त्याच्या संदर्भातलं ते कुणाचं आहे, ते एक्स आहे, वायचं आहे, झेडचं आहे, हा काही विचार तिथं केलेला नाहीये. तिथं मात्र ते काढलं जाणार आहे. जे कमर्शियल आहे ते घराला कुठेही धक्का त्या ठिकाणी लावलेला नाही.
मोबाईल प्रताप सर, काय करायचं? प्रताप सर, तुमचा मोबाईल यायला प्रताप सर. मग मी काय करू?
त्याच्यात आता अतिक्रमण जे काढलं जात आहे ते न्याय म्हणजे ते न्यायप्रविष्ट बाब आहे आणि विचार विनिमय करूनच हे केलं जातं. माझं एवढंच म्हणणं आहे की ह्या महाराष्ट्रात राहण्याचा सगळ्यांना अधिकार आहे, त्याच्याबद्दल दुमत नाही. फक्त राहताना सगळ्या समाजाने, सगळ्या जाती धर्मांनी अ, नियमाप्रमाणे कायद्याचं पालन करून सगळ्यांनी राहावं, एवढीच त्याच्यामध्ये गोष्ट आहे.
दादा, आम्हाला नियमावली करून आम्हाला तिथं आम्ही
तुम्हाला ऐका ना, तुम्हाला वाऱ्यावर कुणाला सोडलं जाणार नाही. आता पहिल्यांदा इथं जे काही नुकसान झालंय तिथं काढलंय ते अतिक्रमण काढलंय. इथं निष्पाप लोकांचे अं, मोटरसायकली जाळल्यात किंवा फोडल्यात?
आमच्या पायथ्यालाच गाड्या होत्या, मोटरसायकल होत्या पायथ्याला.
नाही, त्याच्या पंचनामे झाले नाहीत का?
झाले असतील. आता आम्ही वरून खाली आम्हाला कोणी उतरवलेलं पण नाही आहे आणि ऍक्च्युली आमच्याकडे पोहोचत पण नाही. आता आमच्या मुलांनी सरळ दूध नाही आहे, औषध उपचार कुणाचे होईना झाले, आणखी कसं हे सगळं तोडफोड चालली आहे, त्याच्यात कोण कोण राहते
अन्नधान्याचं
नाही नाही, तुमच्या राहणाऱ्या ठिकाणी कुठं काय केलंय?
कमर्शियल
घरातनं बाहेर काढून सुद्धा
तोडलेत सर, घर तोडलेत.
अहो, ताई स्वतः कलेक्टर आहेत, हे एस पी आहेत.
सगळी राहती नाही,
माझं राहतं घर पाडलेलं आहे.
पण कमर्शियल मध्ये दोन तीन
ठेव का राहता जर तोडलेला असेल तर त्याच्या संदर्भातली आम्ही जी काही मदत करायची, नीट ऐका, राहतं तोडलेला असेल तर राहतं घर हा.
राहतं घर मी राहत होते तिथं, मी दवाखान्यात गेले असताना माझं राहतं घर तोडलेलं आहे.
कमर्शियल मध्ये कमर्शियल मध्ये राहत होता एक कुटुंब.
तुमचं काय नाव आहे?
पाटील.
तुम्ही तिथं काय करत होता व्यवसाय?
आम्ही रूम भरायचो.
अच्छा, म्हणजे प- पर्यटक आल्यानंतर एक दिवसाकरता, दोन दिवसाकरता.
दादा, तिथं तोच व्यवसाय आहे कमर्शियल.
आम्हाला सांगितलं.
येणाऱ्या पर्यटकांना आपलं रूम पाणी द्यायचं, तेच कमर्शियल तेच आहे आमचं. आणि ते पण दोन अडीच वर्षापूर्वी म्हणजे एकतीस टक्केच चालू आहे, त्यात आमचा उदरनिर्वाह चालू आहे, त्यात हे सगळं केलंय. त्याच्यात तुम्ही दादा
त्याच्यात तुमच्या ताई काय चाललंय तिथं?
नियमावली करा काहीतरी.
जिन्याच्या वरती आमचं छोटस छप्पर होतं माझं, ते तोडलं ह्याने. त्याच्यावर आम्ही हे बाबाच्या जीवावर सरबतचा धंदा करून जगत होतो.
मग राहायला कुठं होता?
तिथंच राहतो. नाही नाही ठेवलेलं, नाही ठेवलेलं, सगळं तोडून टाकलं ते.
आता दादा तुम्ही जरा येऊन बघितलं
आता गळावर तुम्ही आले असते का नाही?
ताई, आधी पहिल्यांदा इथलं तर इथं तर ह्यांचा कुणाचा काही संबंध नव्हता ते. आम्ही आम्ही नियमाप्रमाणे ताई, नियमाप्रमाणे मदत केली जाईल, कायद्याप्रमाणे नियमाप्रमाणे जे असेल ते केलं.
ऑर्डर काढली तर आमचं घरी आम्हाला मदत म्हणजे आता फक्त अशी पाहिजे की आम्ही राहती घरात आमची कायम करायला.
म्हणतात ते
ताई, आता ही मॅटर आहे कोर्टात, राहत्या घराच्या संदर्भात. ऐका ना, राहत्या घराच्या संदर्भात कोर्टाच्या कोर्टाच्या संदर्भात आहे, तिथं आम्ही कुठे काही करत नाही.
काहीतरी मदत मिळावी. कोर्टाला केस चालू द्यावी. नाही, कलेक्टर साहेबांनी आम्हाला असं बोललंय की तीस सप्टेंबर पर्यंत तुम्ही राहती घर सुद्धा रिकामी करा.
हे बघ, हे कलेक्टर.
नाही सांगितलंय सरांनी. आमची माणसं आम्हाला म्हणतात की तीस सप्टेंबर पर्यंत राहती घर तुम्ही रिकामी करा, नाही तर येऊन तोडली जातील. आणि त्याच्यात अतिक्रमण अशी घोषित केलेली आहेत, आम्ही पूर्वी पण राहायला राहायला तिथंच होतो.
हो, कमी पडेल आमचे
आणि ते गावठाण जागा आम्ही सगळी, मोजणी पत्रात आमची
परत एकदा तुमची त्याबाबत बैठक घेतो.
कधी तोडल्यानंतर.
गावठाण जागा
ताई, एक मिनिट, मला सगळ्यात तुम्हाला सांगायचंय, तुम्ही घाबरून जाऊ नका. आता पहिल्यांदा इथं जे काही नुकसान झालं ह्या वाडीमध्ये, इथलं पहिल्यांदा आम्ही सगळं नीट नीट निसरतो.
कसं झालंय दादा, वरतीपर्यंत कोण पोहोचू शकत नाही. परवा खासदार आलेले, कोण आलेले, वरतीपर्यंत कोण येत. आता आम्ही आलोय, आम्हाला प्रशासनाने सुद्धा हे केलं, पण आम्ही तुमच्या हात
चालत आलोय आम्ही.
पाच
आमची घरं
आम्ही चालत आलोय, तुमच्यासाठी चालत आलोय.
अगं बाई, पाच किलोमीटर काही तीन किलोमीटर आहे विशालगड आणि पाच किलोमीटर कशी काय चालली?
मग तेच दादा, ती वर वरून आम्ही चालत पावसात तुमच्यासाठी आलो, कारण तुम्ही आमच्याकडे लक्ष दिलं.
मान्य आहे ना, मी ऐकून घेतलं ना. मी आता सांगतो ना स- अधिकाऱ्यांच्या देखत की बाबा तुमच्यावर अन्याय होणार नाही.
दादा, फक्त एवढी अपेक्षा आहे, तुम्ही एक केस व्यवस्थित बघा आणि आम्ही बसतोय का ना, आम्हाला तिथं राहायची परवानगी मिळू दे.
होय, होय, होय. तुमचं काय तुमचा काय व्यवसाय आहे?
संभाजीराजे म्हणत होते.
नाही नाही मग बैठक लावायला तयारी होती ना, तरी देखील तिथं थांबलं. बैठक काय झालं, प्राईम मिनिस्टरचा कार्यक्रम होता, दोन दिवस ते विधान परिषदेच्या ह्याचं चाललेलं होतं. ते झाल्यानंतर बैठक लाव लावलीच असती. त्याच्यामध्ये कुठं अनेकदा आपण चर्चा करतो, नेहमीच चर्चेतनं काही चांगला मार्ग निघू शकतो. शासन करते कुणीही असलं आणि कुणी काही मागण्या केल्या तर त्या मागण्याच्या संदर्भात चर्चा केली जाते, बैठक लावली जाते आणि त्याच्यातनं मार्ग काढला जातो.
दादा, कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ आहेत, महायुतीचे खासदार आहेत, स्थानिक विनय कोरे आहेत, या सर्वांनी या गोष्टीकडे पाठ फिरवलेली आहे.
असं अजिबात नाही. आपण अतिशय धादांत खोटा आरोप करताय. विनय कोरे स्वतः येऊन गेले, मला एस पीनी स्वतः सांगितलं इथं एक दुःखद घटना घडलेली होती, त्यांचं सांत्वन करायला आले. त्यावेळेस त्यांनी इथली सगळी, त्यांचाच मतदारसंघ आहे, त्यांनी सगळी पाहणी त्या निमित्तानं केली. ही सगळे एक तिथं एकशे चव्वेचाळीस कलम पुकारलेलं होतं. एकशे चव्वेचाळीस कलम पुकारलेलं असल्यामुळं येणं म्हणजे मग ते एकशे चव्वेचाळीस कलमाचा भंग केल्यासारखं होतं. त्यावेळेस पण सतेज पाटील आणि संभाजीराजे आले, त्यांनी शेवटी प्रशासनाला शाहू नाही नाही सॉरी शाहू महाराज, मी चुकून संभाजी संभाजीराजे आधी आले होते, शाहू महाराज, खासदार शाहू महाराज ते आले, तर त्यांनी प्रशासनाला विचारलं. प्रशासनाने त्यांना ते खासदार आहेत, ते लोकप्रतिनिधी आहेत, विधान परिषदेचे सदस्य असल्यामुळं त्यांना तेवढ्यापुरती परवानगी दिली, जास्त लोक बरोबर घेऊन जाऊ नका. मी सकाळी ज्यावेळेस कलेक्टर आणि एस पीला फोन केला, मी म्हणलं की बाबा मला पण स्वतःला पाहणी करायची, कारण मी उद्या साताऱ्याच्या दौऱ्यावर होतोच, म्हणून मी दुपारी पुन्हा सोडलं. उद्या मी कलेक्टर सॉरी मी मुख्यमंत्री आणि देवेंद्रजी आम्ही सगळेच जण सातारला तो वाघनख्याचा कार्यक्रम आहे त्याच्याकरता आहे. त्याच्यावर आज म्हणलं समक्ष म्हणजे आम्हाला रिपोर्टिंग कलेक्टर करतच होते, एस पी करेक्ट कर करतच होते, तो रिपोर्ट येतच होता, परंतु तरी तसा रिपोर्ट घेणं आणि स्वतः डोळ्यांनी जाऊन बघणं ह्याच्यामध्ये फरक असतो. म्हणून मी स्वतः शहानिशा करायला आलो. त्यांना म्हणलं तेवढ्यापुरतं एकशे चव्वेचाळीस कलम माझी पाहणी होईपर्यंत, कारण मला माहिती आहे पाहणी करायला गेलो तर पत्रकार मित्र येणार, आम्ही तुम्हाला पुढं जा म्हणून का सांगितलं तर आमच्या गाड्या पुढं आल्या असत्या आणि तुम्ही मागे राहिला असता, म्हणून तुमचाही त्याच्यामध्ये महत्त्वाचं तुम्ही घटक आहात समाजातला, त्याकरता तुम्हाला इथं प- पाठवलं. आता तुमच्या देखतच मी पाहणी केलेली आहे. अजून दोन घरं, दोन तीन घरं राहिली, तिची पाहणी करणार आणि ती पाहणी करून काल तातडीनं मदत केली. उद्या पण क- काही एन जी ओज पण मदत करतायत, पण ती मदत आम्ही पहिल्यांदा आमच्या तहसीलदारकडे पाठवतोय आणि मग तहसीलदार त्याच्याबद्दलचं वाटप करतात. इतर पण अधिकाऱ्यांना अ, म्हणजे रोज सातत्याने एस पी आणि कलेक्टर हे सगळे लक्ष ठेवून आहेत आणि अ, बारकाईने इथं सरकारचं लक्ष आहे. शिवाय काही जणं उद्या अ, त्यांच्या परीनं कुटुंबागणित पन्नास हजार रुपयाची मदत अ, ही पण आम्ही त्या ठिकाणी देतोय. आणि राज्य सरकार ते दोन कोटी पंच्याऐंशी लाख रुपयाचं नुकसान झालं आहे, हे नुकसान निष्पाप लोकांचं झालं आहे. वास्तविक ह्या लोकांचा खालच्यांचा काही दुरान्वय पण संबंध नव्हता, तरी देखील त्यांची कशी अ, घराचं नुकसान केलं, गाड्यांचं किंवा मोटरबाईकचं तोडफोड केली, ही आपण बघितलेली आहे. आणि असं कधी आपण कुणाला वाऱ्यावर सोडत नाही. माझं आजची पाहणी केल्यानंतर महाराष्ट्रातल्या तमाम अ, जनतेला आव्हान आहे की कृपा करून अ, वेगळ्या प्रकारचे अ, सोशल मीडियामध्ये अ, काही व्हिडिओ हे दाखवण्याचा प्रयत्न करू नका, त्याच्यातनं वातावरण खराब होईल अशा प्रकारचा प्रयत्न करू नका. सरकारने ही बाब फार गांभीर्याने घेतलेली आहे आणि बघा, अतिशय बारकाईने ह्याच्यामध्ये लक्ष दिलेलं आहे. जे चुकीचं असेल, चुकीच्या गोष्टीचं समर्थन सरकार अजिबात करणार नाही, त्यांनाही समजून सांगितलं जाईल. आत्ता पण महिलांचा मॉब जो वरचा आलेला होता, त्या म्हणलं की अजून एकदा आम्हाला कलेक्टर, लगेच कलेक्टरां म्हणाले की मी परत एकदा तुमच्याकडे येतो. एक गोष्ट खरी आहे की अशा प्रकारचे गड किल्ले छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातल्या त्या गड किल्ल्यांचं संवर्धन झालं पाहिजे. त्याला दरवर्षी आम्ही बऱ्यापैकी निधी पण देतोय जेवढा गरजेचा आहे अशा पद्धतीनं. आणि त्याचं नवीन पिढीलाही वाटतं की तिथं कुठली चुकीची गोष्टी होऊ नये, अतिक्रमण होऊ नये, त्याच्यामध्ये जे व्हावं ते नियमाने व्हावं, अशा प्रकारची मागणी शिवप्रेमींची पण आहे आणि जे इतिहासाचा अभ्यास करतात अशा प्रकारच्या व्यक्तींची पण आहे. आणि त्या सगळ्यांच्याबद्दल एक आदराची भावना ठेवूनच आम्ही पुढं जाणार आहोत, ही गोष्ट मला सांगायची. पण ह्याच्यातनं समाजा समाजामध्ये फूट पडेल, कारण नसताना जातीय सलोखा हा बिघडेल आणि त्याच्यातनं एक राज्यामध्ये दूषित वातावरण होईल, कलुषित वातावरण होईल, अशा प्रकारचा प्रयत्न कुठल्याही राजकीय पक्षाने करू नये, कुठल्या.